तर मध्यगा कशाला म्हणायचं ते सांगतो तुम्हाला मी. या त्रिकोणाचे तीन शिरोबिंदू असतात, ए बी सी. ठीक आहे. तर नाव काय आहे आपलं? मध्यगा. आता नावावरून तुम्हाला असं वाटत असेल की मध्यगा म्हणजे काहीतरी मध्यबिंदू असणार आहे कुठेतरी, तेव्हा तर नाव मध्यगा दिले, बरोबर आहे. तर मध्यगा म्हणजे काय? समजा हा बीसी, या बीसीचा कुठेतरी मिड पॉइंट असेल ना इथं, समजा मिड पॉइंट, समजा डी नावाचा मिड पॉइंट म्हणजे काय? मध्यबिंदू, बरोबर आहे. हा काय आहे? मध्यबिंदू आहे. कोणाचा मध्यबिंदू आहे? बीसीचा. आणि मध्यगा कोणाला म्हणतात? तर शिरोबिंदू आणि शिरोबिंदूच्या समोरचा मध्यबिंदू जोडणारी रेषा. तर ही जोडलेली जी रेषा आहे या ठिकाणी तुम्हाला दिसते ग्रीन कलरनं, ही जी रेषा आहे यालाच मध्यगा म्हणायचं. याची व्याख्या काय करता येईल? शिरोबिंदू व त्याच्या समोरील बाजूचा मध्यबिंदू जोडणारी रेषा म्हणजेच मध्यगा होय. शिरोबिंदू म्हणजेच काय? Vertex and the opposite sides mid point joining segment is known as median. त्याला इंग्लिशमध्ये मीडियन हा शब्द आहे. तर मध्यगा हे तुम्हाला लक्षात आलं. मग त्रिकोणाला अशा किती मध्यगा काढता येतात? पहा, तीन शिरोबिंदू आहेत तर तीन मध्यगा तुम्ही काढू शकतात. आता दुसरी मध्यगा कुठून काढता येईल आपल्याला? समजा तर फ्रॉम पॉइंट बी, आता हा बी पॉइंट दिसतो तुम्हाला, बी पॉइंट वरून समोरच्या बाजूवरचा मध्यबिंदू जोडायचा आहे आपल्याला इथला. हा मध्यबिंदू इथं असेल कुठेतरी. तसाच सी बिंदूतून एक मध्यबिंदू जोडूयात आपण असा.
आणि याला आपण जर नावं दिली समजा, हा पॉइंट आहे ई आणि हा आहे एफ, म्हणजे या ठिकाणी तीन मध्यगा आपण काढलेले आहेत, ए डी, बी ई आणि सी एफ. ठीक आहे, तर ह्या तीन मध्यगा ज्या ठिकाणी एकत्र या ठिकाणी आलेले आहेत, हा पण एक संपात बिंदू आहे, याला जी अक्षर वापरलं जातं. जी कोणतं अक्षर वापरलं जातं? जी. आणि हे नेहमी जीच वापरतात एवढं पण लक्षात ठेवा. आणि हा जो मध्यगाचा एक संपात बिंदू आहे याला गुरुत्व मध्य शब्द आहे. गुरुत्व मध्य बिंदू म्हणजे गुरुत्व बिंदू, गुरुत्व मध्य किंवा गुरुत्व बिंदू असं पण म्हणतात, आणि तो जी अक्षराने वापरला जातो. याचं एक वैशिष्ट्य आहे ते समजून घ्या. काय वैशिष्ट्य आहे याचं? तर हा जो जी आहे तो मध्यगाला दोनास एक प्रमाणात विभागतो, म्हणजे हे दोन आणि ही एक असतं असं. कुणामुळे होतं हे? जी मुळे. याचा अर्थ काय, आपण असं लिहू शकतो ए जी छेदामध्ये जी डी बरोबर दोनास एक. ए जी छेद जी डी बरोबर दोनास एक, म्हणजे ए जी आणि जी डीचं जे गुणोत्तर आहे ते दोनास एक असतं. आणि हा अतिशय महत्वाचा भाग आहे, याच्यावरचा एक प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारला जातोच. या घटकावरचा एक प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारला जातो हे लक्षात ठेवा. त्यामुळे गुरुत्व मध्य आणि त्याचा गुणधर्म. तर आपल्याला काय लक्षात ठेवायचंय? तर मध्यगा, मध्यगा म्हणजे काय? तर शिरोबिंदू आणि त्याच्या समोरच्या बाजूवरील जोडणारा बिंदू या रेषेला आपण मध्यगा असं म्हणतो. त्रिकोणामध्ये आपण तीन मध्यगा काढू शकतो. या तीन मध्यगा एकाच बिंदूमधून पास होतात, त्याला आपण गुरुत्व मध्य असं म्हणतो आणि त्यालाच जी अक्षराने दर्शवलं जातं. हा गुरुत्व मध्य म्हणजे त्या आकृतीचा सेंट्रॉइड पॉइंट असतो. कसा? सेंट्रॉइड. म्हणजे थोडक्यात असं समजा की तुमच्याकडे एक ट्रायंगल आहे अशा प्रकारचा, ठीक आहे. तर गुरुत्व मध्यचं आणखी एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, म्हणजे कसं असतं. आपण कधी वर्गामध्ये बसल्यानंतर वगैरे असं बोटावर वही फिरवतो पहा, कधी फिरवलंय का, ट्राय केलंय का? अशी फिरवतो वही, बरोबर आहे. आणि बरीच मुलं तर खूप वेळेस फिरवतात अशी वही, ठीक आहे. पण हा हे जे आपण बोट लावतो खाली असं, ते इकडे जर कडेला लावलं तर पुस्तक पडेल असं खाली लगेच, इथं लावलं तरी पडेल. मग त्याला कुठं लावावं लागणार आहे? तर ह्या पुस्तकाचा जो सेंटर पॉइंट आहे, सेंटर, या पुस्तकाचा जो सेंटर पॉइंट आहे मध्यभागी, मग तुमची पेन जरी असेल तरी पेनवर पण आपण पुस्तक ठेवू शकता हे.
किंवा बोट असेल तर बोटावर ठेवता येतं. तर हे राहतं कुठं पुस्तक ते दाखवतो मी तुम्हाला. समजा हा पेन आहे, ठीक आहे, तर तो सेंट्रॉइड पॉइंट म्हटला जातो, म्हणजे सेंटर पॉइंट थोडक्यात. आता हे बुक्स असल्यामुळे ते थोडं व्हेरिएबल होतं, थोडं चेंजेस होतात त्याच्यामध्ये. तर ते बुक्स कुठं राहू शकतं, तर जिथं सेंटर पॉइंट येतो, ठीक आहे. आणि जेव्हा आपण हे फिरवतो समजा, तर तो सेंटर पॉइंट आपल्याला त्या ठिकाणी पकडावा लागतो, ठीक आहे. तर हा भाग महत्वाचा आहे. बुक्स पेक्षा वहीला चांगल्या पद्धतीने येतं, कारण वही अशी म्हणजे फाकत नाही, म्हणजे काय म्हणतात त्याला, ते लवचिक नसते वही ना, वहीचं खपट स्ट्रॉंग असतं, त्यामुळे वह्या फिरवता येतात, पुस्तकं फिरवता येत नाहीत, ठीक आहे. असो, तर कुठलीही जर घन आकृती असेल तर ती अशी थांबते. पाहता हे मोबाईलचं कव्हर आहे, ठीक आहे. याला जे बोट लावले ते कुठं आहे, तर ह्या कव्हरचा जो गुरुत्व मध्य पॉइंट आहे, गुरुत्व मध्य, त्याच्यासाठी म्हटलं जातं की गुरुत्व मध्यचं जे जी अक्षर दिलंय, ठीक आहे. तर हे थांबलं का थांबलं, हे खाली का पडत नाही असं, कारण त्याचा जो सेंटर पॉइंट आहे त्या सेंटर पॉइंटला आपण हे केलेलं आहे इथं. तर तसा हा त्रिकोणाचा सेंटर पॉइंट असतो त्या त्रिकोणाचा, त्याला आपण गुरुत्व मध्य असं म्हणतो, ठीक आहे. मग इथे फिरतं पण थांबतं पण, आणि खालीवर केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता उगं वह्या ठेवा व्यवस्थित, नाहीतर पडतील इकडं तिकडं, उगं मम्मी पप्पाचा एखादा झपका खावा लागेल तुम्हाला, ठीक आहे. आणि मी असं करायला सांगितलेलं नाही, तुम्ही करू नका, नाहीतर म्हणचाल की सरांनीच आम्हाला असं बघा म्हटले होते करून वगैरे, असं काही नाही सांगितलेलं, फक्त तुम्हाला एक त्याचं उदाहरण दिलेलं आहे, ठीक आहे. तर मध्यगा आता याचा परीक्षेमध्ये कसा वापर होतो ते तुम्हाला मी सांगतो. तर आपण दुसरी एक आकृती काढूयात खास याच्यासाठीच, खास हे शिकण्यासाठी आपल्याला, ठीक आहे. आता हा आपण सेंटर घेतलेला आहे, याची आपण गुरुत्व मध्ये काढूयात. हम्म
हो.
बघा थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण मिडल पॉइंट आहे, आपल्याला मिडल पॉइंट पकडायचे, हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी हा त्रिकोण ए बी सी हे मिड पॉइंट आहेत म्हणून या ठिकाणी हे समान दाखवतो मी तुम्हाला. ए डी म्हणजे बी डी जेवढं आहे तेवढंच डी सी असणार आहे. त्यानंतर इथं ई असेल तर या ठिकाणी आपण सारखी खूण करूयात, म्हणजे हे समान भाग झाले तर समजेल. आणि हा एफ, आणि हा जो मध्यभागचा पॉइंट आहे तो आहे जी, ठीक आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहा, या ठिकाणी जर आपण असं समजलं की ईसी, ईसीच्या अगोदर तुम्हाला एडीचं उदाहरण देतो, कारण एडी तुम्हाला सरळ दिसतंय आणि सरळ दिसणाऱ्या गोष्टी जरा लवकर कळतात. समजा एडीची लांबी बघा, एडी कुठे दिसलं तुम्हाला? एडीची लांबी समजा पंधरा सेंटीमीटर आहे. किती आहे? पंधरा. एडी दिसलं कुठे आहे? ते किती आहे? पंधरा सेमी. तर परीक्षेत साधा प्रश्न असतो अगदी, एजी बरोबर किती किंवा जीडी बरोबर किती? तर मी तुम्हाला आधीच सांगितले की एजी छेदामध्ये जीडी हे जे गुणोत्तर आहे ते दोनास एक असतं. काय असतं? दोनास एक. म्हणजे खालचा जेवढा भाग आहे त्याच्या दुप्पट वरचा भाग, किंवा वरचा जेवढा आहे त्याच्या निम्मा खालचा भाग. मग जर संपूर्ण एडी पंधरा असेल तर एजी किती असेल? दहा सेंटीमीटर आणि जीडी असेल पाच सेंटीमीटर. बघा लक्षात आलं का तुम्हाला? कन्सेप्ट कळाला का बघा दोन्हीचा? आणि हे सेकंदामध्ये सांगता येतं, हेच परीक्षेत विचारतात असंच. किंवा तुम्हाला डीजी देतात, डीजी किती आहे? पाच सेमी. मग एजी किती होणार? दहा सेमी आणि एडी पंधरा सेमी. कळालं का तुम्हाला आता हे एजी आणि डीजी कसं कळलं, लक्षात आलं? ओके. आता हे एडी पंधरा दिलं होतं तुम्हाला. आता तुम्हाला समजा सीई सीई तुम्हाला समजा अठरा सेंटीमीटर दिलंय, तर मग सीजी किती असेल आणि ई जी किती असेल? सीजी किती आणि ई जी किती? ओके. तर आता अठराचे काय करायचे आपण? पहिल्यांदा डोक्यात हे आणायचे की याचे तीन भाग करायचे, तीन पार्ट करायचे. किती करायचे? तीन पार्ट. दोन पार्ट सीजी ला द्यायचे आणि एक पार्ट ईजी ला ठेवायचा. ठीक आहे. मग अठराचे तीन भाग केले तर किती येणार? सहा सहा सहा. मग हा जी सी जी हा बारा सेंटीमीटरचा असेल आणि ई जी सहा सेंटीमीटरचा असेल. कळालं का कन्सेप्ट? ओके. आता राहिला कोणता? बी एफ. आता बी एफ समजा बारा सेंटीमीटर असेल, बी एफ बारा असेल तर मग बी जी किती आणि जी एफ किती? बी जी किती असेल आणि जी एफ किती असेल? तर पुन्हा बाराचे तीन समान भाग करून घ्या. बाराचे तीन समान भाग किती होतात? चार चार चार, बरोबर आहे. त्यापैकी दोन भाग बीजी ला द्यायचे म्हणजे आठ सेंटीमीटर बीजी असेल आणि जी एफ चार सेंटीमीटर असेल. हे कळालं का सर्वांना? हे बघा आधी हे मला सांगा की तुम्हाला हे कळालंय, आता आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे. आता परीक्षेमध्ये कसा प्रश्न असतो तर अगदी सेम. मग यामध्ये तुम्हाला बीजी देतील, एडी देतील, जीडी देतील, काहीतरी देतील आणि दुसरं काहीतरी विचारतील. तर तुमच्यासाठी एक प्रश्न खास सोपा अगदी, बघूया किती जणांना सोडवता येतो. आणि सर्वच मध्यगा काढतात असं पण नाही. पी क्यू आर आणि एस. तर आकृतीमध्ये त्रिकोण पी क्यू आर जो दिलेला आहे यामध्ये पी एस ही मध्यगा आहे, पी एस ही मध्यगा असून म्हणजे ही मध्यगा असून जी एस बरोबर आठ सेंटीमीटर असेल तर पी जी बरोबर किती किंवा पी एस बरोबर किती? ठीक आहे. ऑप्शन एक बारा सेंटीमीटर कॉमा वीस सेंटीमीटर, ऑप्शन दोन सोळा सेंटीमीटर कॉमा चोवीस सेंटीमीटर, ऑप्शन तीन आठ सेंटीमीटर कॉमा बारा सेंटीमीटर आणि ऑप्शन चार सोळा सेंटीमीटर कॉमा वीस सेंटीमीटर. तर जे उत्तर आहे, एक असेल तर एक बोट दाखवा, दोन असेल तर दोन दाखवा, तीन असेल तर तीन दाखवा. मी तुम्हाला सर्वांना पाहतोय, काही टेन्शन घ्यायची गरज नाही तुम्हाला. वा छान, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट कळालाय, उत्तर कळालंय, दोन्ही उत्तर तुमच्या सर्वांची बरोबर आहेत, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि या ठिकाणी याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर टू. कारण पहा जी एस आठ आहे याचा अर्थ पी जी त्याच्या दुप्पट असेल सोळा आणि पी एस टोटल त्याचं सोळा आठ चोवीस. असाच प्रश्न असतो परीक्षेमध्ये, यापेक्षा वेगळं काय नसतं. ठीक आहे, हा कन्सेप्ट कळाला सर्वांना? ओके.